चिपळूणमध्ये शरद पवार गटाचे प्रशांत यादव हे भाजपच्या गळाला लागले आहेत. राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे प्रदेश सरचिटणीस आणि उद्योजक प्रशांत यादव यांचा भाजप प्रवेश निश्चित झाला आहे. एकोणीस ऑगस्ट रोजी मुंबईत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह भाजप नेत्यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेशाचा कार्यक्रम होणार आहे. आज मत्स्य व्यवसाय व बंदरे विकास मंत्री नितेश राणे येथे आयोजित पत्रकार परिषदेत केली आहे. काँग्रेसमधून राष्ट्रवादीत आलेल्या यादव यांनी चिपळूण संगमेश्वर विधानसभा मतदारसंघात पक्ष मजबूत स्थितीत उभारला. राष्ट्रवादीची दोन शकले झाल्यानंतर पक्षाचे बहुसंख्य पदाधिकारी, कार्यकर्ते आमदार शेखर निकम यांच्यासोबत बरोबर गेले असतानाही यादव यांनी नव्या उमेदीने पक्षाची बांधणी केली. एवढेच नव्हे तर विधानसभा निवडणुकीत आमदार निकम यांना जोरदार टक्कर दिली. मात्र अल्पशा मतांनी त्यांचा पराभव झाला. प्रकल्पाच्या माध्यमातून ते सामाजिक कार्यात कार्यरत राहिल्यानंतर त्यांना खेचण्यासाठी शिंदेंच्या शिवसेनेने आटोकाट प्रयत्न केले. गेल्या आठवड्यात मुंबईत प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, मंत्री शशिकांत पाटील, नितेश राणे यांच्यासोबत यादव यांचे चर्चा होऊन पक्षप्रवेशावर शिक्कामोर्तब करण्यात आले. आज त्याच्या भेटीला नितेश राणे चिपळूणमध्ये आले आहेत.
उदय सामंतजी आमच्या सरकारमध्ये ज्येष्ठ मंत्री आहेत, रत्नागिरीचे पालकमंत्री आहेत. त्यांनी एकंदरीत आमच्या प्रशांत यादवजींनी जे काय सहकाराचं जाळं इथे उभं केलेलं आहे वशिष्ठी डेअरीच्या निमित्ताने, ते डेअरीला भेट देण्यासाठी आले होते. त्यांना त्यांनी हे काय जे ज्या पद्धतीने त्यांनी तरुणांना दोन हाताला काम देत आहेत, उद्योगमंत्री म्हणून या भागाचे लोक पालकमंत्री म्हणून अगर ते इथे भेट देण्यासाठी येत असतील तर त्याच्यामध्ये राजकीय दृष्टिकोनातून बघण्याची काहीच गरज नाही. आता शेवटी बघा, प्रशांत यादवजी एक अनुभवी नेतृत्व नेतृत्व आहे, त्यांना ने निर्णय घेण्याचा पूर्ण अधिकार त्यांचा आहे आणि शेवटी त्यांनी तो निर्णय का घेतला, कुठला निर्णय का नाही घेतला, हा शेवटी तुम्ही त्यांच्यावर सोडलं पाहिजे. आणि म्हणून आज त्यांनी निर्णय घेतल्यामुळे भारतीय जनता पक्षाकडे त्यांनी निवडल्यामुळे आज आम्ही सगळेजण इथे बसलेलो आहे. राष्ट्रवादी काँग्रेस म्हणून अजित पवार गट म्हणून ते आपला पक्ष वाढवणार आहे, त्यांना त्यांचा अधिकार आहे. त्यांच्या कार्यकर्तेही त्यांना उद्या आग्रह धरतील की निकमजी तुम्ही इथे सो बडवला तर त्यांनी लढवलंच पाहिजे. मग कशाला मग यु महा महायुतीचा विचार करा. प्रत्येकाने आपला आपला पक्ष वाढवायलाच पाहिजे. आम्हालाही कळलं पाहिजे ना का आम्ही रत्नागिरीमध्ये किती पाणीमध्ये आहोत. नेहमी आमचा हातचं राखून असतं, आमच्या कार्यकर्त्यांना आपली ताकद दाखवण्याची संधी मिळत नाही आहे. आता अगर प्रशांत यादवजींसारखे एक चांगलं नेतृत्व इथे येत आहे, भक्कम नेतृत्व येत आहे, सहा हजार आठशे फक्त कमी पडणं म्हणजे विचार करा किती जिल्हा परिषदमध्ये ह्यांना लीड असेल. मग तेही ताकद अगर आम्ही व्यवस्थित पद्धतीने पक्षाच्या व्यवस्थित वापरली नाही तर मग उपयोग काय? या भागातलं ज्यांनी या भागातल्या असंख्य लोकांच्या आयुष्यामध्ये परिवर्तन आणलं आहे सहकाराच्या माध्यमातून, असंख्य तरुणांच्या दोन हाताला काम दिलेलं आहे, ज्यांचं कार्यकर्त्यांचं एक फार मोठं जाळं आहे, असं नेतृत्व अगर आमच्या भारतीय जनता पक्षामध्ये आलं तर निश्चितच आमच्या भारतीय जनता पक्षाची संघटना अजून भक्कम होईल. आम्हालाही तळागाळामध्ये पोचण्यासाठी एक अतिशय चांगले चांगला सहकार्य भेटेल आणि शतप्रतिशत भाजप हा जो आमच्या नेतृत्वाने जो काही नारा दिलेला आहे त्या दिशेने वाटचाल करत असताना प्रशांत यादवजींसारखे एक चांगले सहकारी अगर खांद्याला खांदा लावून काम करत असतील तर निश्चित पद्धतीने आमच्या भारतीय जनता पक्ष ही या भागात भक्कम होईल, रत्नागिरीत भक्कम होईल. आणि ही सगळी भावना आम्ही कार्यकर्ते म्हणून आम्ही आमचे आदरणीय प्रदेश अध्यक्ष रवी चव्हाण साहेबांकडे आम्ही चर्चा केली. आम्ही मग प्रशांत यादवजींना पण आग्रह केला, त्यांनाही विनंती केली आणि आमच्या प्रदेश अध्यक्षजींच्या बैठकीमध्ये प्रशांत यादवजींनी आमच्या भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतला आणि येणाऱ्या एकोणीस तारखेला एकोणीस ऑगस्टला भारतीय जनता पक्षाचं नरिमन पॉईंटला जे प्रदेश कार्यालय आहे तिथे राज्याचे लाडके मुख्यमंत्री सन्मान्य देवेंद्र फडणवीस साहेब, प्रदेश अध्यक्ष सन्मान्य रवी चव्हाण साहेब, आमचे खासदार आणि माजी मुख्यमंत्री सन्मान्य राणे साहेब आणि अन्य आमच्या भारतीय जनता पक्षाच्या प्रमुख नेत्यांच्या उपस्थितीमध्ये येणाऱ्या एकोणीस तारखेला मुंबईमध्ये प्रशांत यादवजींचा प्रवेश हा भारतीय जनता पक्षामध्ये निश्चित झालेला आहे. आणि ते त्यासाठी मी आवर्जून त्यांना आज भेट देण्यासाठी आलो आहे. त्यांच्या जवळच्या निक निकटवर्तीय सगळ्याच कार्यकर्त्यांशी, त्यांच्या कुटुंबियांशी आमची चर्चा झालेली आहे आणि म्हणूनच जो एकोणीस तारखेला होणाऱ्या प्रवेशाच्या दृष्टिकोनातून आज त्यांच्या त्यांचा आग्रह होता की आम्ही त्यांच्याकडे, मी, नातूसाहेब, आमचे जिल्हाध्यक्ष सगळेजण त्यांच्याकडे यावं. त्यानुसार आम्ही सगळेजण आलो. आमची चांगली चर्चा झालेली आहे आणि आता एकोणीस तारखेला जेव्हा त्यांचा अधिकृत पद्धतीने प्रवेश होईल आमच्या मुख्यमंत्री साहेब, आमचे प्रदेशाध्यक्ष आणि राणे साहेबांच्या उपस्थितीमध्ये, मग पुढच्या दिशेबद्दल, एकंदरीत वाटचालीबद्दल आम्ही तेव्हा आपल्यासमोर आमचे सगळे पुढची भूमिका मांडू. तर त्या त्याबद्दलची भूमिका आमचे प्रदेशाध्यक्ष आणि वरिष्ठ नेते व्यक्त करतील. हे कार्यकर्ता म्हणून माझी भावना आहे. अगर एक भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता म्हणून तुम्ही मला विचारलं तर माझी हीच भावना आहे ना की हे आमचे इकडचे आमदार आहेत आणि त्या दिशेने आम्ही काम करणार. कारण आज जे काय वातावरण आज कोकणामध्ये ज्या पद्धतीने इथे मोठ्या प्रमाणामध्ये कार्यकर्त्यांचा प्रवेश होतो आहे आमच्या भारतीय जनता पक्षामध्ये, आमचे दोन्ही जिल्हाध्यक्ष आहेत, तुम्ही त्यांनाही विचारलं तर प्रत्येकाची इच्छा आहे की आम्ही भारतीय जनता पक्ष म्हणून स्थानिक स्वराज्य संस्था आम्ही स्वबळावरच लढलं पाहिजे, कारण आमची ताकद आहे, तळागाळात ताकद वाढते. काही दिवसा अगोदर आमच्या मोरेजींनी पण ती इच्छा जाहीर पद्धतीने व्यक्त केलेली आहे. आता आम्ही एवढे कार्यक्रम, आता आम्ही रक्षाबंधनाच्या देवाभाऊंसाठी कार्यक्रम घेतला, हर घर तिरंगाचा आमचा कार्यक्रम आहे, बूथ निहाय आमची संघटना भक्कम आहे. एवढे सगळे कार्यक्रम आमचे कार्यकर्ते घेतल्यानंतर त्यांची इच्छा आहे ना की साहेब आम्हालाही कधी जिल्हा परिषद पंचायत समिती तुम्हाला सांगून देणार नाही. तुम्ही दिल्यानंतर तुम्ही चांगली ब्रेकिंग न्यूज चालवाल, चांगल्या पद्धतीने तुमचा व्ह्युअर्स वाढतील, तुमचा खप वाढेल. फक्त एक लक्षात घ्या, आम्ही एक कार्यकर्ता नाही, नेत्याला पक्षामध्ये प्रवेश करतो, नेत्याला त्यांनी सहा हजार आठशेनीच फक्त ते कमी पडलेले आहेत विधानसभेला. मी तीन वेळा विधानसभा लढलेलो आहे, सहा हजार आठशे is nothing. म्हणजे एकोणतीसला ताकदीने भारतीय जनता पक्षाचा इथे आमदार असेल एवढं मी तुम्हाला सांगतो. आणि म्हणून त्यांना ताकद देणं हे भारतीय जनता पक्षाचं आमचं कर्तव्य आहे. आम्ही जेव्हा भारतीय जनता पक्षामध्ये आलो, आम्हालाही भारतीय जनता पक्षाने ताकद दिली. का भारतीय जनता पक्ष हा एकमेव असा पक्ष आहे जो कार्यकर्त्यांच्या मागे उभा राहतो, खऱ्या अर्थाने ताकद देतो. दुसरे नुसतं बोलतात, आम्ही काँग्रेसचा हा अनुभव घेतलेला आहे, नुसतं बोलतात, पण भारतीय जनता पक्ष हा खऱ्या अर्थाने अगर ताकद, आमची इच्छा अगर यादवजींनी ते पक्ष संघटना वाढवावी तर त्यांच्या नावापुढे अगर आम्ही पदच लावलं नाही तर काय करणार, निधी कशी देणार? तर म्हणून जे काय गरज आहे त्या पद्धतीची ताकद त्यांच्या मागे उभी करण्यात येईल.